आणि अशा प्रकारे ताबडतोब शिक्षा दिल्यामुळे व्यक्त होणारं समाधान एकीकडे, काय प्रतिक्रिया आहे पहिली?
मला वाटतं की तत्काळ प्रतिक्रिया आपल्या मनामध्ये अशी येऊ शकते की इतके आपल्या देशामध्ये न्याय मिळायला विलंब होतो की जे झालं ते ठीक झालं, अशी तत्काळ प्रतिक्रिया येणं मी अगदी समजू शकते. पण मला असं वाटतं की त्याच्या पलीकडे जाऊन या मुद्द्याचा विचार करणं गरजेचं आहे की एक मुद्दा म्हणजे माणूस मेल्यावर त्याला न्याय मिळाल्याने आपल्याला समाधान वाटून काही उपयोग नसतो.
हं. हं.
या देशामध्ये अशी व्यवस्था पाहिजे की जिवंत असलेल्या प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळेल यासाठी पोलीस खातं काम करेल.
हं.
म्हणजे महत्त्वाचं पोलिसांनी काय करायला पाहिजे तर ते खरोखर अडचणीत असलेल्या प्रत्येक मुलीपाशी त्यांची कुठल्या ना कुठल्या स्वरूपात यंत्रणा पोचेल यासाठीचे प्रयत्न करायला पाहिजे.
हं.
त्या प्रयत्नांच्या पातळीवर पोलीस काय करतायत अशा प्रश्नांकडे या अशा कृतीतनं दुर्लक्ष होऊ शकतं समाजाचं. नंतर अजून काही गोष्टी म्हणजे खूप लवकर न्याय व्यवस्था कामाला लावून जलद न्याय देण्याचा प्रेसिडेंट या समाजात निर्माण करायला पाहिजे. कारण अशा पद्धतीने तुम्ही किती जणांना माराल आणि किती गुन्ह्यांमध्ये माराल.
हं. हं. अगदी.
बलात्कार करून खून केला म्हणून मारलं, पण याच्या आधीच्या टप्प्यावर बाईच्या शरीराच्या आणि मनाचे धिंडवडे या समाजामध्ये रोज काढले जातात.
अगदी.
तर या सर्वांना या समाजामध्ये फक्त बलात्कार केला नाही म्हणून ते काही योग्य ठरत नाहीत.
हं.
तर या सगळ्यांना दहशत बसावी याच्यासाठी न्याय व्यवस्था फार जलद काम करेल असे प्रेसिडेंट्स निर्माण करण्यासाठी पोलीस व्यवस्था आणि शासन काय करतंय असा प्रश्न पण विचारायला आपण विसरता कामा नये.
हं. हं.
अशा गोष्टी घडतात आणि त्यामुळे आपल्याला जे एक थोडं बरं वाटतं की या मुलीला न्याय मिळाला यातून.
हं. हं. हं.
तर या सगळ्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होऊ नये या प्रकरणात असं मला वाटतं.
हं.
आता कालचीच गोष्ट आहे की आपण सगळेजण आता प्रियांका रेड्डी प्रकरणाने इतके अस्वस्थ आहोत, पण उन्नावच्या ज्या मुलीवरती रेप झालेला होता तिच्यावरती त्या रेपिस्टनीच ॲसिड टाकून तिला जाळलेलं आहे. तर आता हे आपण एका बाजूला आपल्या लक्षात येतं की त्या ह्यांना काही त्यांच्यावरती दबावच नाहीये पोलीस यंत्रणेचा की ज्याच्यामुळे ते इतकं भयंकर कृत्य करायला धजावू शकतात.
हं. हं.
त्यामुळे असा न्याय ज्यांना पॉलिटिकल बॅकिंग आहे अशांच्या बाबतीत या देशात शक्य होणार आहे का, हा पण प्रश्न आहे.
हं. हं. अगदी.
त्यामुळे खूप मला वाटतं की एक प्राथमिक प्रतिक्रिया आपल्या मनाची ही जरी असली की जे घडलं ते योग्य घडलं, तरी ज्यांना या देशामध्ये बाई सन्मानाने आणि सुरक्षित राहावंसं वाटतं ते आपल्या सगळ्यांना याच्या मागे जाऊन खूप खोलात विचार करून, नुसता विचार करून उपयोग नाही, तशा प्रतिक्रिया देणं पण गरजेचं आहे.
हं.
कारण हे खूप सोपं आहे मला वाटतं पोलिसांसाठी, राज्यकर्त्यांसाठी, आपल्यासारख्या बायकांना असं पॅसिफाय करणं की बघा या देशात न्याय होतोय, पण हे न्याय होणं नाहीये पुरेसं.
हं. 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 हं.
याच्या खरोखर जर बाईला न्याय्य वातावरण मिळायचं असेल तर खूप जास्त व्यवस्थांवर काम करायला हवंय आणि ती आपली मागणी असलीच पाहिजे असं मला वाटतं.
धन्यवाद मुक्ताताई आमच्याशी बोलल्याबद्दल.
एन्काउंटर झाल्याबद्दल तर समाधान व्यक्त होतच आहे, पण फक्त इथेच थांबायला नको, तर महिलांच्या सुरक्षा, तरुणींच्या सुरक्षा, देशातली प्रत्येक महिला जेव्हा तिला सुरक्षित वाटतंय असं म्हणेल त्यावेळेलाच खरं तर आपण पुढे गेलोय खऱ्या अर्थाने असं म्हणावं लागेल. एन्काउंटर करून हे चारही आरोपी तर मारले गेलेत, पण नक्कीच यामुळे जरब बसेल का, पुढे अशी कृत्य करणाऱ्यांना जरब बसेल का, आणि बाकीचे जे आरोपी आहेत ते अशा त्यांचं काय होणार, त्यांच्याबद्दल सुद्धा अशाच प्रकारे शिक्षेसाठी लवकरात लवकर निर्णय होईल का, हेच महत्त्वाचं आहे. आणि यानंतर आपण इथे एक ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर आपण बघूयात याच संदर्भातल्या इतर घडामोडी.